नारी नाही काय?
जी
माझ्याकडे काय? माझ्याकडे नारी नाही.
संध्याकाळी. हा सकाळ सकाळच ऊन पडलाय बघा, रात्री पडून गेलाय थोडा. गे
चला ये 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 माझा बाबाचा येत चल माझ्या संगाती.
कुठं चाललं? पंप पंप लावतो.
होय लावताय.
त्यांचा झाला काल.
ह्यांचा सुन्याचा नसं झालेला
हां, झाड काढून ठेवलं हो ना.
दाढ काढून ठेवली रे. आणि मांडावर आहे रे.
पाऊस नाही तर करशील काय तिथं?
मग तीच मग ती आता बघतो विचारतो खाली आणूया काय.
तोपर्यंत ह्या होईल ना इथला.
सगळी संपवायची कशी, ठेवायची कशी. चल येतो म्हणा.
नागर बिगर वडाच्या वाड्यात नेऊन ठेवलेला आहे.
आम्ही पण नागर आमचा खाली फणसाच्या खाली बावड्यावर आहे.
काल ह्याचा बघत होतो रस्त्याचा पाणी येतं काय, पण तो तेवढा नाही, येऊन येऊन 2-3 मिनटं पडतो.
आता कोणाचं आहे? राजाभाऊंचं आहे की
आमचा पण आहे तिथं, आमचा पण आहे शांताराम दाईचा आणि राजाचा.
वरती त्यांचं? हां मग तर तुम्ही करता आहे ना.
हां कुठे रे?
बामणावर पालिका रे, बामणावर पालिका.
हां हे बघा इकडे खाली बावडीच्या इथे पर्याय आहे. आता जी काकी जात होती ना बावडीच्या इथे पर्याय आहे, त्या पर्याचं पाणी आता इथे वरती ओढून घेतील, कारण बसून बसून तरी करणार काय. जेवढं शेत लावून पटकन होईल ना तेवढे मागे सरलेलं बरं असंच, कारण भरपूर हे होणार आहे, उशीर भरपूर होणार, कारण आता सगळेजण आपले कामं आटपायला बघणार. ही शेतं बघा अजून लावायची बाकी तिथले खालची सगळी, इथे अजून कोणीच लावलं नाही. फक्त त्या पुढच्या कोपऱ्यात दादाने, आमच्याच वाडीतील दादाने ते थोड्याशा मध्ये लावल्या आहेत सुरुवातीला, कारण कोकणातील शेतकरी मित्रांनो हे सगळी कामं झाल्याच्यानंतर आपल्या बागा वगैरे साफ करण्याच्या याच्यामध्ये असतो, त्याच्यामुळे लवकरात लवकर होईल तेवढं बघत असतात. कारण पंपाच्या पाण्याने लावणी लावून तसं बघायला गेलं तर योग्यच आहे, कारण काय आहे पाऊस नाही पडत तसं अजिबात नाही, पाऊस पडतोय.
रात्रीचा पण पडतो आहे, परंतु तेवढा असा नाही की भरपूर पडून ज्या लावलेल्या मळ्या त्याच्यामध्ये पाणी साचून राहील आणि ते पाणी आपल्याला उपयोगी पडेल. कमी प्रमाणात दिवसा पण पडतो आहे. आता थोड्या वेळीच पडून गेला बघा, पूर्ण रस्सा ओला आहे. शुभ सकाळ मित्रो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपला नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लावणी लावायला सुरुवात केली खरी, परंतु जो पहिल्या दिवशी आपण व्हिडिओ पाहिलात ना तेवढीच या इथेच खाली पाऱ्याच्या बाजूला लावणी लावली. त्याच्यानंतर वाड्याजवळची लावणी लावायला सुरुवात केली. पाऊस पाहिजे तसा पडत नाही आहे, कारण सकाळनंतर असं वाटतं की सुरुवातीला जी पावसाने सुरुवात केली होती ना अवकाळी, तो खरा अवकाळी पाऊस नसावा, पावसाळ्यात सुरुवात झाली होती असं म्हणायला लागेल. कारण आता पाऊस पण कमी कमी होत चालला आहे, पाऱ्यांचं पण पाणी आता कमी कमी होत चाललं आहे. बऱ्याच जणांची लावणी लावायची राहिली, कारण सर्व जड पाण्याची शेती आहे. कारण आपलीच अजून शेती भरपूर राहिली लावायची. ज्यांना पाण्याचा आधार वगैरे आहे, परे वगैरे जवळ आहेत, ते काही लोक पंपाच्या साहाय्याने लावणी वगैरे लावायला सुरुवात करत आहेत. वाड्याकडे आलो आहे मी पण. पहिल्या दिवशी तो व्हिडिओ पाहिला असाल, खाली लावणी लावायला सुरुवात केली होती. त्याच्यानंतर त्या दिवशी आपण त्या खालच्या माळ्या लावून पुढच्या दोन लावल्या होत्या आणि ह्या दोन माळ्या राहिल्या होत्या ना त्या काल लावून टाकल्या. ते पण काल आपण सकाळ सकाळ झालो होतो, कारण एकाकडून पंप आणला होता. पावसाचं पाणी साचले नाही बघा, थोडं थोडं आहे, पाऊस पडत नाही असं नाही. हे बघा, या मळ्यांमध्ये पण तसंच पाणी आहे, थोड्या प्रमाणावर आहे. तर काल या आपण दोन मळ्या लावून टाकल्या, कारण इथे जी रोपं डाळ जी काढून ठेवली होती ना ती पुन्हा मरत चालली असती जास्त वेळ थांबतो तर, म्हणून पाऱ्याचं पाणी घेतलं होतं दोन मळ्यांसाठी पंपाने, आणि ह्या दोन मळ्या लावून टाकल्या. त्याच्यानंतर नांगर वगैरे ना वरून ठेवून ठेवलेलं आहे. इथे थोडीशी रोपं उरली होती, ती पण वरती नेऊन ठेवलेली. सगळेजण पावसाची आतुरतेने वाट बघतायत, पाऊस कधी येईल आणि लावणी लावून कधी आपण आटपून होईल असं.
इकडे मित्रांनो आता येण्याचं कारण हेच होतं की माळ्यांमध्ये कारण पाऊस पडला होता, आता सकाळी पण पडला होता थोडा, म्हणजेच आता आणि जास्त वाजले नाहीत, 7:30 वाजलेले आहेत. अर्ध्या तासा अगोदर थोडासा पडला होता आणि रात्री थोडा पडला होता. मळ्यांमध्ये पाणी साचलं आहे का बघण्यासाठी चालू होतो. जर कंटिन्यू अर्धा पाऊण तास जर पाऊस मुसळधार पडला ना तर बऱ्याच जणांना पाण्याचा आधार होऊन जाईल. आता जातो घरी बघतो आणि आपण ज्यांचा पॉवर टिलर आणून उकळ वगैरे काढतो ना, तर काकांच्या शेतामध्ये जर पाण्याचा काय आधार असेल, तिथून पंपाने पाणी वगैरे होणार असेल ना, तर आज तिकडे लावून लावायला जाऊ. नाहीतर आज पाऊस येईल तेव्हा आपण इकडे येऊ पुन्हा. पाऊस आला तर आपली लावणी लावायला सुरुवात करू. बघूया कसं होतं ते पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. इकडे मित्रांनो काकांच्या बोलू ना, काकांची ज्यांचा पॉवर टिलर नेला होता त्यांची लावणी लावायला जाऊ. आता इकडे पण आता थोडासा लाईटचा प्रॉब्लेम आला आहे, कारण आमच्याकडे घरी लाईट आहे फुल एक लाईन आणि एक लाईन डीम झाले गावात, त्याच्यामुळे पंपाचं पाणी पण घेताना थोडासा उशीर लागणार, कारण जोपर्यंत वायरमॅन येणार नाही तोपर्यंत लाईट काय फुल येणार नाही. तर हे लोक आता इथे आई वगैरे पण आले आणि ते रितूचे पप्पा काका काकी वगैरे आहेत, ते आता दाढ काढतायत. इकडे वरती बघा, तिकडे वरती आपला राजा भाऊ आहे, त्याला पण पाणी नाही भेटत आहे. आणि हा इकडे एक पॉवर टिलर चालू आहे रोहनचा, आणि मला वाटतं वरच्या मळीत जे लावलेलं होतं ना ते पाणी पाईपाद्वारे त्यांनी खाली घेतलं आहे. इकडे एक पॉवर टिलर चालू आहे, धाड काढून घेत आहेत. कमलीची धाड काढून झालेली आहे. बघूया आता वाट, लाईट आली तर मग एका बाजूने चालू करू.
खाली कशा बिन काढलं शिवा?
कालोख आहे का? काय कालोखच नाही का? रस्त्याने यायचं आहे का? तिच्या रस्त्यात बॉम्बाला काय बॅटरी दाखव.
काय ते कधी जास्त कुठे?
छान वाटला नाही सगळी. सगळी बांधणीवर बांधून सगळा नाही. पाणी
तर फायनली विचारेवाडीत लाईट आली आहे आणि मळीमध्ये पाणी घेतलेलं आहे. ऋतुराज विचारेने आपला पॉवर टिलर चालू केलेला आहे. आता जेवढ्या होतील त्या मळ्यांची चिखल करायची. वाजलेत आता जवळजवळ 11:45. पाऊस वातावरण केलं होतं पावसाने थोडंसं. त्या साईडला बघा पुढे एकदम काळं काळं दिसतंय. पावसाचं वातावरण केलं आहे, परंतु इकडे थोडंसं ऊन आहे. दाढ थोडीशी काढायची राहिली एका मळीची, अजून एक दाढ आहे पुढे. तर हे असंच होणार आहे. ते जरा पाईप बी पाईप ते उकटायला लागणार आहेत, नंतर परत पाईप लावून, कारण ही मळी जराशी लांब आहे इकडे. बाकी इकडे पुढे पुढे गेल्याच्या नंतर पाणी भेटेल. ह्या जरा पॉवर टिलरचा आवाज जरा जास्तच येतो, कारण 8 HPचा पॉवर टिलर आहे हा. तसं कामही पटापट होतं. चला आता सुरुवात केलेली आहे. आपण पण बांधकोपऱ्यावरती जाऊया फावडे वगैरे घेऊन. राकेश गुरव यांनी फावडा घेतलेला आहे. पप्पा आणि भाऊ पाण्याची व्यवस्था करतायत. काका अजून घरीच आहेत, येत आहेत वरती. तर एका मळीची आमची चिखल करून झाले. भाऊनी बांधावर माती वगैरे कशी घातली, एकदम फोटो काढण्यासारखे घातलेले आहे. भाऊ भाऊ म्हणजे ऋतूचे पप्पा. आता या मळीत आता पाणी सोडलेलं आहे. महिला मंडळ येईल आता लावणी लावायला.
बस झालं, तिथे इथं खाली ठेवा आधी.
बसवणार नाहीत त्या.
तिकडे तिकडे पाणी आटत येतंय.
इथं घ्या, इथं घ्या. नाही पडत, तांबा आहे, काय वाईट नाही, त्याला आटपणार नाही पाणी.
बाकीचं आहे ते
आता मग काय झालं? एवढं पाणी किती ते बघताय किती? झालं.
घरी चाललो आहे मित्रांनो. पाऊस काय आलेलाच नाही, पंपाद्वारे काय पाणी मिळालं ना त्यानेच. मोठा पाऊस अजिबात आला नाही. मध्ये मध्ये सरीवर असा थोडा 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 लागून गेला, परंतु त्याचा काय उपयोग झाला नाही. तरी 12 मळ्या लावून पूर्ण केल्या आज आणि मला वाटतं 5 मळ्या राहिल्या आहेत, ते आता बघू उद्या. व्हिडिओ मित्रांनो आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. बाय.